हां, मग मॅम, की आता ही इकिगाईचं आपल्याला हे समजलं की काय आहे नेमकी संकल्पना आणि ते लोकं कशा पद्धतीनं राबवतात हेही कळालं.
बरोबर. हं.
पण मला आणखीन एक प्रश्न असा आहे की त्यांच्या जेवणात जेवढा तो समावेश करतात एवढ्या गोष्टींचा, तसा आपल्याकडे नाही होऊ शकत. <laughs> मी म्हटलं पूर्वी तर आम्ही अगदी ब्रह्मा, विष्णू, महेश.
<laughs> <laughs> तुम्ही म्हणताय ते नक्कीच खरं आहे.
<laughs>
पण आपण जर प्रयत्न केले तर आपल्याला निश्चितच या गोष्टी करता येऊ शकतात.
हां.
आणि यात काही फार वेगळं आहे असं नाहीये.
हां आणि
तर बऱ्याच गोष्टी आपल्याकडे मिळत असतात. मुळात आपल्याकडे बारमाही सूर्यप्रकाश असतो आणि त्यातून वेगवेगळ्या भाज्या आणि जसं आपण म्हटलं तसं इंद्रधनुष्याचे रंग हा जेव्हा आपण जेवणासाठी विचार करू ना, तेव्हाच आपण त्याचं नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग होतो आणि त्या पद्धतीने आपल्याला जेवता येतं.
हो. हं. हं. हां, मग मॅम ह्याचे काही असे इकिगाईचे काही वेगळे नियम वगैरे?